नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही सगळे? मी तर ठीक आहे आणि तुम्ही पण ठीक असाल अशी मी अपेक्षा करते. तर तुम्ही माझ्या मागे बघत असेल की हे काय आहे, तर हे त्या दिवशी चना पेरला होता आपण. चना पेरला होता, तर तेच बघायसाठी आले मी की चना आपण पेरला तर तो उगवला का. आणि हे बघा, आत्ताच आमचं जेवण झालं आहे. आत्तापर्यंत थोडं काम होतं शेतामध्ये, तर ते काम आवरलं. आणि हे बघा, आत्ताच जेवण झालं आहे. फोडणीचं वरण आणलं होतं आणि चवळीची भाजी, वरण भात, पोळ्या असं स्वयंपाक केला होता मी आज सकाळी. आणि सकाळीच निघून आली. आणि ऊन बघा किती झालं आहे आता, दुपारचे वाजले 2. आणि चला तुम्हाला दाखवते आता मी चना. आणि ही जे जमीन दिसत आहे तुम्हाला, तर हे पाणी करून झालेलं आहे माझं, आमचं या जमिनीमध्ये. म्हणजे हे आहे, म्हणजे ही जमीन अशी कडक आहे याची माती, म्हणजे कसं याला पाणी करूनच पेरावं लागते, असं काही पेरणं होणार नाही या जमिनीमध्ये. तर हे इथे आता पाणी झालेलं आहे या जमिनीमध्ये. 2-3 दिवस सारखं पाणी सुरू होतं आणि त्याच्यामुळे आता, आणि पाणी झाल्यानंतर 3 दिवस वारानी येऊ द्यावं लागते. वारांची जागा पाहिजे, कारण ट्रॅक्टर जेव्हा आलं तर ट्रॅक्टर फसला नाही पाहिजे, यासाठी वारांची जागा पाहिजे पेरायसाठी. तर आता वाराणी यायची आहे याला, तर आता उद्यापर्यंत पूर्णपणे येऊन जाईन वाराणी आणि उद्या इथे पेरायला सुरुवात करणार. आणि त्या दिवशी मी तुम्हाला दाखवलं होतं की पेरलं होतं आपण, ती खारी होती, तर खारी तुम्हाला दाखवते त्या साईडला. तर त्या खारीमध्ये आपला चना कसा उगवला आहे तर आपण बघू आता जाऊन. तर कसं राहते पेरणं, म्हणजे आपण पेरतो, चना पेरतो, म्हणजे पेरायचं आहे तेव्हाही आपल्या मनात धाकधुकी असते की पेरायचं आहे, पेरायचं आहे. आणि पेरल्यानंतर वापलं पाहिजे यासाठी सुद्धा आपली चिंता लागून राहते की वापलं की नाही, वापलं की नाही. कारण कसं आहे, जर वापलं नाही तर तेवढंही बी बियाणं वाया जाते आणि खूप नुकसान होते. पहिलेच ना शेतकऱ्याच्या नशिबाला नुकसान म्हणजे काही खूप दूर नाही शेतकऱ्यासाठी. त्याच्यासाठी प्रत्येक गोष्टी, प्रत्येक याच्यामध्ये रिक्सच घ्यावं लागते. आणि त्याचसाठी आम्ही विचारात पडलो होतो की आपला परवाच्या दिवशी आमचा माणूस सांगत, म्हणजे आमच्या शेतामध्ये जो काम करते तो सांगत होता की अजूनही चणा उगवलेला नाही आहे म्हणे, वापलेला नाही आहे. तर त्यासाठी आमची धुगधुगी लागून होती. तर चला म्हटलं आज आपण जाऊन स्वतः बघून घ्यावं की चणा वापला की नाही वापला. तर चला तुम्हाला दाखवते आता. आणि हे बघा, आता आलो आपण जवळ. आणि हे आहे निंबाचं झाड. बघा, या निंबाच्या झाडाखाली इथे बसून जेवण वगैरे करतो आम्ही. आणि तुम्हाला दाखवतो चणा वापला आहे. खूप छान वाटत आहे चणा बघून. हे बघा, तुम्हाला दिसत असेल, चणा वापला आहे छोटा छोटा. थांबा तुम्हाला दाखवते का. हे बघा, हे बघा, तुम्हाला झूम करून दाखवते मी. बघा, छान असा लाईनशीर चणा वापला आहे वावरभर. आता ह्या उन्हामध्ये तुम्हाला दिसणार नाही, कारण चणामुळे तुम्हाला आता दिसणार नाही, पण छान वापला आहे आता छोटा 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 छोटा. जास्त दिवस झाले नाही आहे पेरून, त्याच्यामुळे कसं. आणि मेन म्हटलं तर इथं मध्ये काही पाणी नाही आहे, काही नाही, त्याच्यामुळे हे बघा, हे बघा, पहा, असं पान असते चण्याचं. आणि हे बघा, अशा प्रकारे आता छोटा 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 दिसत आहे. तुम्हाला भरपूर असं दिसणार नाही क्लिअर, तरी पण मी झूम करून दाखवायचा प्रयत्न करत आहे. हे बघा, तुम्हाला हिरव्या हिरव्या कलरच्या सरळ सरळ अशा लाईन दिसत आहे, तोच चणा आहे. तर तो चणा असा छान वापून आला आहे. तर आता मनात मन आलं माझं, कारण कसं असते, आत्ता बरं वाटत आहे. थांबा, तुम्हाला दाखवते खाऊन. हां, गोड गोड असा लागतंय चणा. तारानं बांधून आहे खुर्ची. तर ही आहे खुर्ची बसासाठी झाडाखाली. आणि या झाडाखाली जेवण करताना जे मज्जा येते ते घरी आणि 5 स्टार हॉटेलमध्ये सुद्धा येत नाही. बघा, किती सुंदर असं झाड आहे पहा. आणि ते काय आहे, चला तुम्हाला दाखवते. आणि पहा, सगळ्यात पहिले परत एकदा सांगतो तुम्हाला, चणा हा आहे. हे बघा, हे बघा, छान असं तोडून घ्यायचा कोवडा कोवडा पहा. आणि असं खायचं, खूप चविष्ट असं चणा लागते हा कोवडा कोवडा. आणि आता तुम्हाला दाखवते एक गोष्ट, ते कुटार आहे, कुटार. हे कुटार कशाचं तुम्हाला दाखवते. कुटार म्हणजे काय सगळ्यात पहिले सांगतो तुम्हाला. ते बघा, तिथं आहे ढग, तर ते कुटार आहे. ते कुटार कशाचं तर तुम्हाला दाखवते, थांबा. ते कुटार आहे सोयाबीनचं. सोयाबीन जे असते ना, आपण जे सोयाबीन काढतो पहा, जे सोयाबीन आपण पेरलं होतं, त्याची झाडं वडेसुद्धा बघितले होते तुम्ही, रेसिपीसुद्धा टाकली होती. तर त्याचं हे आहे कुटार. पहा पहा, एवढं कुटार आहे. आणि हे बघा, सोयाबीनचं कुटार, सोयाबीन अलग पडते क्रेशरनी. आणि हे बघा, हे असं अशा प्रकारचं कुटार आहे. तर हे कुटार आता कोणत्याच कामी लागणार नाही आहे. पहिले बैल खात होते कुटार, पण आता ते बैलाला काही देत नाही, काही का माहीत नाही आता का कारण आहे तर आता बैलही खात नाही. तर एवढे कुटार हे जायच्याच कामी येते. वाटल्यास चण्याचं कुटार जे आपण पेरला आत्ता चणा, त्याचं जे कुटार आहे ना, जेव्हा चणा निघतो, आता नाही निघत, वेळ आहे 2-3 महिने, पण जेव्हा चणा निघतो तेव्हा त्याचं जे कुटार येते तेव्हा हे कुटार कामी येते. ते कुटार बैलाला खूप कामी येते, त्याचे पैसे पण होतात. आता आमच्याकडे बैल नाही, त्याच्यामुळे आम्ही दरवर्षी विकतो आणि त्याचा फायदा पण होतो चांगला त्या कुटाराचा. बैल पण चांगले बनतात, पण सोयाबीनच्या कुटाराचा काहीच असा फायदा होत नाही. त्याच्यामुळे ते कुटार असं पेटवलं जाते, जाळून टाकलं जाते. आणि कसं वाटलं आमचा चना तर तुम्ही सांगा. हे बघा कसा लाईनशीर आमचा चना वापला आहे, सांगा तुम्ही. बघा खूप छान वापला आहे. आणि शेतकऱ्यासाठी पीक म्हणजे वावरामध्ये जेव्हा आपण कोणताही माल पेरतो आणि तो असा छानपणे उगवतो तर तेव्हा शेतकऱ्याचा आनंद असा गगनात असतो. उगवला तर आता मनात मन आलं, नाही तर माहिती आहे का, उगवला जर नाही तर तेवढाही मालही जाते, तेवढं मोठं बी बियाणंही जाते. त्याच्यानंतर डबल आपण पेरतो तोही खर्च, आणि जसा याच्यामध्ये सीझनमध्ये वापतो तसा डबल पेरला तरी वापत नाही. सरळ सांगायचं म्हणजे डबल जरी आपण चना पेरला, चना जरी आपण डबल पेरला तरी तो काही आता वापत नाही. त्याच्यामुळे म्हणजे चांगला वापत नाही, असंच कमी जास्त लहान मोठं आखूडबुचं असं राहते. त्याच्यामुळे आता हा चना छान असा पेरला. बघा, आपले हे चण्याची झाडं आहे छोटे छोटे, हे बघा छोटंसं हे आपलं असं चण्याचं झाड आहे. पुरं असं नियोजन, खूप छान असं नियोजन करायचं आहे आपल्याला आता ह्या चण्याचं. कारण याचं कारण तुम्हाला सांगते मी. सोयाबीनच्या वेळेस आमचं कसं झालं होतं माहिती आहे का, जेव्हा सोयाबीन आम्ही पेरलं, शेती म्हटलं तर धावपळ असतेच, प्रत्येकालाच असते, पण त्या धावपळीतूनही वेळ काढून जे कामं वेळच्या वेळी आहे ते करावेच लागतात. पण आम्ही का केलं माहिती आहे का, भरोशावर राहिलो. म्हणजे कचरा कापायचा हुंडा दिला होता. हां, आमचा किशोर होता, आमचा किशोर करते तसं, पण एकट्याचं काम नाही. कचरा कापायचा हुंडा म्हणजे एकट्याचं काम नव्हतं, त्याच्यामुळे दोघा जणाला हुंडा दिला होता. तर वेळेवर ते का झालं का त्याला, म्हणजे नाही म्हणे, तो वेळेवर म्हणत होता की एक दिवस तो कापायला आला व्यवस्थित आणि मग दुसऱ्या दिवशी नंतर कापतो म्हणे, नंतर कापतो म्हणे, नंतर पोळा आला, पुन्हा मग काही असे सण आले आपले, नंतर तो असेच 15 दिवस उलटून गेले. 15 दिवसांनी तो कुठेतरी बाहेर गावाला गेला, गावावरून आला ना आता नाही कापत म्हणे वेळेवर. तर तसं नको व्हायला यासाठी याही वेळेस तसंच होणार आहे. म्हणजे कसं, जसं सोयाबीनमध्ये जसा कचरा तसंच या हरभऱ्यामध्ये सुद्धा कचरा होतो. हे बघा आता तुम्हाला असं छोटे छोटे झाडं छान दिसत आहे, पण याच्या बाजूला माहिती आहे का, आता थोडे दिवसांनी पाहतो ना, ह्याच्या पूर्ण इकडे तिकडे असा कचरा वापून येणार आहे, उतू येणार. त्यासाठी त्याचं नियोजन म्हणजेच यावर्षी फवारण्या न मारता आम्ही कसं करतो तो माहिती आहे का, दरवर्षी फवारण्यावर जास्त जोर होता आमचं, निंदायला खूप पैसे लागते म्हणून. तर यावर्षी आम्ही थोडं डोकं वापरणार आहोत. म्हणजे कसंच झाडं छोटे असले तेव्हापासूनच निंदन, 2-3 निंदे तरी करणार आहोत यावर्षी. म्हणजे जेव्हा कचरा कमी राहिला तेव्हाच बाया बोलवायच्या आणि निंदायचं असं ठरवलं आहे. कारण आपल्याला हरभरा चांगला पिकवायचा आहे, त्यासाठी निंदन खूप आवश्यक आहे. दरवर्षी आम्ही का करत होतो, एवढे पैसे कुठे लावायचे एवढे पैसे, पण पैसे असेही लागते तसेही लागते आणि त्यासाठी मालाचं नुकसान न व्हावं. यावर्षी सोयाबीनमध्ये खूप नुकसान झालं आमचं कचऱ्यामुळे, सोयाबीनही कमी झालं. त्यासाठी असं नुकसान न व्हावं यासाठी आम्ही निंदे करणार आहोत. आणि निंदासाठी ज्या बाया आहे त्या सांगूनच दिल्या आहे बायांना की पहा म्हटलं, जेव्हा जेव्हा आपल्या निंदाचं राहीन तुम्ही घ्या दुसऱ्याचं, पण आपलं पण थोडंसं पाहत राहा म्हटलं. तुम्हालाच सांगतो म्हटलं, आम्ही काही दुसऱ्याला सांगत नाही. जे काही तुमची रोजी आहे किंवा हुंडा आहे जे काही आहे ते घेऊन घ्या, पण निंदत राहा. निंदल्याने कसं आपले जे चण्याचे झाडं आहे ते व्यवस्थित छान असे वाढून येईल आणि कचऱ्याने कशी झाडं वाढून येत नाही, कचराच गुंफून जातो. आणि चण्याच्या झाडाला तर माहिती आहे का, ते कोणत्या तरी प्रकारची वेलं असतात, मला त्याचे नावं नाही माहिती, पण वेल असतात, तो वेलच असा गुंफून येतो चण्याला. त्याच्यामुळे यावर्षी निंदे 2-3 तरी निंदे पाडायचे आहे. जसं मी तर आता लक्षच ठेवणार आहे, येणं जाणं सुरूच राहते. तर थोडा कचरा दिसला की बाया सांगणं सुरू, असं करणार आहोत आम्ही. आणि तसं थोडाफार राहिला तर आपण घरी करतोच, थोडंसं निंदा खुरपा आपण करतोच, पण तरी पण आपलं काही थोडं नाही आहे. त्याच्यासाठी का म्हणते औषधी फवारणीच्या मारण्यापेक्षा बायावर जोर आता यावर्षी जास्त करणार आहोत. बायांना सांगूनच ठेवलं आहे की जेव्हा जेव्हा निंदाचं काम पडेल, जेव्हा जेव्हा तुम्ही कामी पडा, जो वाटल्यास आम्ही तुम्हाला चण्यालाही बोलवतो. चण्याचं म्हणजे फक्त निंदाच नसतो ना, मग सांगवणं हे ते सगळं असतं त्याच्यामध्ये. फक्त निंदन करून मोकळं झालं असं नसतं. निंदन असते, त्याच्यानंतर मग चणा वारल्यावर तो सांगवावं लागतो, कापावं लागतो, कापल्यावर ते ढगं मारावं लागते. असे भरपूर असे कामं असतात बायांच्या मागे. आणि बायांचं कसं असते की तुम्ही जर आम्हाला या कामात निंदायला बोलवलं तर आम्हाला चणे कापायलासुद्धा आम्हालाच बोलवा, हुंडासुद्धा आम्हाला द्या, असं त्यांची म्हणजे हे असते. गीताबाई नावाची बाई आहे, तर त्या बाईला म्हटलं, त्या बाईचं 16-17 बायांचा ग्रुप आहे, तर त्या बाईला म्हटलं निंदालाही तूच ये आपला ग्रुप घेऊन आणि निंदन खुरपण, त्याच्यानंतर जेव्हा जेव्हा आमचे आणि चणा चांगला पिकवू आणि तुमचासुद्धा असाच सपोर्ट असू द्या, जसा बायांचा शेतीमध्ये सपोर्ट आहे तर व्हिडिओमध्ये तुमचासुद्धा असाच सपोर्ट असू द्या. आणि व्हिडिओ कसा वाटला तर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअरसुद्धा करत चला. तर आणि व्हिडिओ दर 3 दिवसाआड येणार आहे, दर चौथ्या दिवशी मी व्हिडिओ टाकत आहे, तर व्हिडिओ छान असे बघत चला, सपोर्ट करत चला. तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.